नमस्कार. हल्ली बरेच जणांचा हा प्रश्न असतो अनुभूतीमध्ये, अनेक जण ही समस्या घेऊन येतात की आम्हाला दिवस रात्र अस्वस्थ वाटतं, अजिबात झोप येत नाही किंवा विचारांचा रेटा खूप असतो, त्यामुळे अनुत्साही वाटत असतं. अगदी फिरायला गेलो तरीसुद्धा फ्रेश वाटत नसतं, मित्रमैत्रिणींबरोबर रेस्टॉरंटमध्ये गेलो तरी छान वाटत नाही, रविवार असला अगदी उशिरा उठलो तरीसुद्धा छान वाटत नाही. तर ही जी मनाची अवस्था आहे ती कशी बदलणार, हे विचारांचा रेटा कसा कमी करायचा, हा अनेक जणांचा प्रश्न असतो. अगदी मित्रमैत्रिणींनो खरं आहे, कारण विचार आपली खूप एनर्जी खात असतात. अक्षरशः ब्रेनचा ग्लुकोज हा सतत हा हे विचार कन्झ्युम करत असतात. तर त्याच्यासाठी एक सोपी अगदी एक सिम्पल तुम्हाला गोष्ट सांगतो, आपण ती एकत्र करूया, तुम्ही पण करा मी पण करतो. काय करायचं तर हे आपले जे दोन हात आहेत ना ते कानावर घ्यायचे, अगदी शांतपणे घ्या, डोळे मिटायचे आहेत आणि एक मिनिटांसाठी आपल्याला आपल्या कानामध्ये जो आवाज येतो तो ऐकायचा आहे. पूर्ण लक्ष देऊन आपल्याला कानांमध्ये जो आवाज येतोय तो डोळे मिटून ऐकायचा आहे. करूया, साधारण एक मिनिटांसाठी एक ॲक्टिव्हिटी करूया. हळूहळू हात खाली घ्या आणि हळूहळू डोळे पण उघडा. ऐकलं का? शांत वाटतंय का जरा? विचार कमी झाल्यासारखे वाटतायत का? तर मित्रमैत्रिणींनो, अशा जर ॲक्टिव्हिटीज आपण दिवसभर केल्या, म्हणजेच आत्ता जी ॲक्टिव्हिटी केली तशी, किंवा ओंकार पाच म्हटले, पाच भ्रामरी म्हटल्या, किंवा डोळे मिटून त्याच्यावर जर पाणी मारलं, किंवा काहीही न करता नुसते डोळे मिटून दोन मिनटं बसलो तरीसुद्धा हा जो विचारांचा रेटा आहे तो कमी झालेला तुम्हाला जाणवेल. तसंच आपलं नेहमी जसं आम्ही सांगतो तसं पौष्टिक आहार घेतला पाहिजे, ग्रॅटिट्यूड एक्सप्रेस केला पाहिजे, तर आपोआपच आपले जे विचार आहेत ते कमी व्हायला लागतात आणि आपल्याला स्वस्थ वाटायला लागतं. या संदर्भात तुम्हाला अजून काही मदत हवी असेल तर अनुभूतीची टीम तुमच्याबरोबर आहे, तुम्हाला माहिती आहेच. सो आम्हाला तुम्ही कधीही संपर्क साधू शकता. पण आत्ता जी ॲक्टिव्हिटी सांगितली ती करून पहा आणि तुमचा फीडबॅक आम्हाला द्या, आम्हाला तो ऐकायला नक्की आवडेल. धन्यवाद.